नमस्कार, मी गणेश जगताप. आपण पाहतात MAHASANGHARSH NEWS, हक्कांसाठी निर्भीड लढा. MAHASANGHARSH NEWS व येस नॅपकिन बुके यांच्याकडून नवरात्र उत्सव निमित्त विशेष नवदुर्गा संघर्ष पुरस्कार 2024 चे वितरण सुषमा पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या मैदानात करण्यात आले. संघर्षातून भरारी घेऊन आपल्या कर्तृत्वाने सामाजिक बांधिलकी जपत महिला सक्षमीकरण करणाऱ्या व आपले बहुमूल्य योगदान देणाऱ्या महिलांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. या पुरस्काराच्या पुरस्कारार्थी सौ गीता हिरामन साळवे या होत्या. यावेळी मानसी सामाजिक व शैक्षणिक संस्थेचे चेअरमन डॉक्टर गोरखनाथ पोळ, MAHASANGHARSH NEWSचे संपादक Ganesh Jagtap, RSP Thane district commandant Dilip Swami, Yes napkin बुकेचे director Mansi Pol तसेच सुषमा पाटील विद्यालय व ज्युनियर कॉलेजचे चेअरमन दिलीप शेठ पाटील व मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते.
त्याकरिता सर्वात एकदा जोरदार टाळ्या झाले पाहिजेत. आणि पुढील बक्षीस समारंभ चालू होत आहे. ज्यांचं नाव पुकारलं जाईल त्यांनी त्वरित यायचं, वेळेचं बंधन आहे. आणि जे नसतील आमचे अध्यक्ष साहेब दिलीप दादा शेठ पाटील यांच्या हस्ते होत आहे. बोल श्रीराम.